स्टार्टर आहे ते तुम्ही मदर अँड बेबीसाठी यूज करू शकता. डॉग मंथपर्यंत तुम्ही हे मॅक्सी पप्पी यूज करू शकता. तर नमस्कार म्हणजे welcome back to our new vlog. तर आता माझ्याकडे इलो तो स्टॉक म्हणजे मिओचो इलो, यामध्ये क्रिमी ट्रीट्स आणि मिओचा सर्व फूड वगैरे इला, कॅट फूड इला आणि डॉग फूड पण असं. तर म्हटलं तुमका एकदा दाखवतो त्यामध्ये काय काय इला आता. चला तर माझं व्लॉग करूया स्टार्ट, let's go. एक बॉक्स आधी म्हटलं ओपन वगैरे करूया. तर बॉक्स घेतले ओपन करूक, तर त्यामध्ये बघा ट्रीट्स आहेत जे की कॅटचे येतात. हे बघा फ्लेवर असा tuna bonito flavour, M R P hundred M R hundred rupees M R P याची. त्यानंतर दुसरं फ्लेवर आहे तो म्हणजे चिकन अँड लिव्हर, हे बघा. त्यानंतर ट्वेंटी पीसमध्ये पॅकेट क्रिमी ट्रीट्सचा सलमन फ्लेवरमध्ये सेम, हे बघा टुना बोनिटो फ्लेवर हो. साईडीक ठेवूया. त्यानंतर हे असं मिओचा सी फूड जे की पाचशे ग्राममध्ये येतात, M R P one ninety five, discount प्राईसमध्ये भेटणार तुम्हाला. हे ओशियन फिश मिओचं पाचशे ग्राममध्ये, M R P one ninety five, discount करून भेटेल तुम्हाला. ओशियन फिश मिओचा anti hair fall one K G, M R P चारशे पन्नास, चारशे पन्नास, डिस्काउंट करून भेटेल तुम्हाला. मिओचा ocean fish kitten one K जीमध्ये M R P चारशे पंचवीस, डिस्काउंट करून भेटेल. त्यानंतर Royal Canin starter, Royal Canin starter maxi, M R P एक हजार पन्नास असणार, एक हजार पन्नास डिस्काउंट करून भेटेल तुम्हाला स्टार्टर. आणि हे puppy, maxi puppy. Royal Canin food आहे ते तुम्ही दोन महिन्यापासनं सॉरी दोन ते पंधरा मंथपर्यंत तुम्ही हे मॅक्सी पप्पी यूज करू शकता रॉयल कॅनिनचं. आणि स्टार्टर आहे ते तुम्ही मदर अँड बेबीसाठी यूज करू शकता, डॉग बेस्ट क्वालिटीमध्ये. स्टा नंतर हे ते स्मार्ट हार्ट, स्मार्ट हार्ट अडल्टमध्ये पाचशे gram, M R P one thirty five, discount करून भेटणार. तसेच हे आहे smart heart one point three K G puppy, हे पण तुम्हाला एम आर पी याची आहे थ्री एटी, डिस्काउंट करून भेटेल तुम्हाला स्मार्ट हार्टमध्ये पण.
पण स्मार्ट आर्ट. तर असं होतं आजचं पार्सल. ओपन वगैरे करून दाखवतो तुम्हाला. तर एक केज आहे माझ्याकडे, केजसुद्धा अवेलेबल आहे ऑल साईजमध्ये. तसंच हे बघा, इतर पण मिओचं अँटी हेअरफॉल सेवन के जीमध्ये, रॉयल कॅनिन पर्शियन अडल्टमध्ये, ग्रेव्ही मिओचं, pure pet Whiskas Pedigree three K जीमध्ये pure pet, pure pet ॲप्रो cat फूडमध्ये ॲप्रो I Q formula, pure pet adult kitten आणि डॉग फूड प्युअर पेटमध्ये all, smart art all series, ड्रूल्समध्ये पण माझ्याकडे ऑल सिरीज. प्युअर पेट पन्नास रुपयाच्या पॅकेटपासून तुम्हाला वीस किलोपर्यंत बॅग भेटेल. Whiskas three K G, anti hair fall three K G, नंतर ड्रूल्सचा वेट प्रो युरिनरी ट्रॅक, नंतर मॅकरल थ्री के जीमध्ये, ओशियन फिश थ्री के जीमध्ये मिओचं, मिओ मिओ ही खाली आहे विस्कस, त्याखाली आहे पेडिग्री. पेडिग्रीमध्ये adult puppy, Pedigree pro, Pedigree vegetable सर्व भेटेल माझ्याकडे. तर मंडई तर मंडई असं होतं आजचं पार्सल. जर तुम्हाला काय लागत असेल ना तर तुम्ही खालील नंबरवाला डी एम वगैरे करू शकता. तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री प्लस तुम्हाला डिस्काउंटसुद्धा भेटेल. तर माझा ॲड्रेस आहे रामेश्वर प्लाझा, अमूल आईस्क्रीमच्या बरोबर बाजूला आणि मोती तलावाच्या बरोबर समोर. तर माझ्या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला सर्व प्रोडक्ट्स इथे भेटून जाईल. Thanks for watching this video. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.